याप्रमाणे पावन झालेल्या अहिल्येचा पुन्हा गौतमांनी स्वीकार केला आणि त्यांचा गृहस्थाश्रम सुरळीत सुरू झाला. श्रीरामांनी गौतमाश्रमात थोडी विश्रांती घेतली आणि मुनिजनांसह ते मिथिला नगरीला मार्गस्थ झाले. गौतम ऋषी आणि अहिल्या यांचा पुत्र शतानंद ऋषी हा जनक राजाचा पुरोहित होता. विश्वामित्रांनी मिथिलेत प्रवेश केल्यावर गौतमांनी अहिल्येचा पुन्हा स्वीकार केला ही वार्ता त्याला सांगितली. शतानंदाला अतिशय आनंद झाला. जनक राजानेही विश्वामित्र आणि श्रीराम लक्ष्मणांचं अतिशय आनंदानं स्वागत केलं. विश्वामित्रांनी जनक राजाला, हे राजा दशरथाचे पुत्र आहेत, हे जगदविख्यात क्षत्रिय आहेत आणि त्यांना तुझ्यापाशी असलेलं श्रेष्ठ शिवधनुष्य पाहण्याची इच्छा आहे असं सांगितलं. याप्रमाणे विश्वामित्रांनी सांगितल्यावर राजा जनकानं त्या धनुष्याची हकीकत सांगितली. पूर्वी दक्षानं यज्ञ केला असता श्री शंकराला हवीर्भाग दिला नाही, त्यामुळे श्री शंकरानं क्रोधित होऊन या धनुष्याला बाण जोडून सर्वांसह देवांचीही दाणादाण उडवून दिली. तेव्हा देवांनी भयभीत आणि दीन होऊन श्री शंकराला प्रसन्न करून घेतलं. श्री शंकरांनीही प्रसन्न होऊन हे धनुष्य देवांना दिलं आणि देवांनी ते ठेव म्हणून आमच्या पूर्वजांकडे दिलं. जनकराजा पुढे सांगू लागला, मी यज्ञाकरिता क्षेत्र नांगरत असताना मला एक कन्या प्राप्त झाली, म्हणून तिचं नाव सीता ठेवलं. ही कन्या मोठी झाल्यावर जो कोणी हे धनुष्य सज्ज करेल त्याच्याशी हिचा विवाह करण्याचं मी ठरवलं. अनेक राजांनी आजपर्यंत सीतेशी विवाह करण्याच्या इच्छेनं हे धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही त्यात यशस्वी झालं नाही. जनक राजाचं हे भाषण ऐकून विश्वामित्रांनी श्रीरामाला ते धनुष्य दाखवा म्हणून सांगितलं. जनक राजाच्या आज्ञेनुसार हजारो धिप्पाड आणि उंच पुरुषांद्वारे ते धनुष्य आणले गेले. यावेळी जनकानं सांगितलं, सर्व देवगण, असुर, मोठमोठे गंधर्व, किन्नर हे देखील हे धनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा जोडून बाण लावण्यास समर्थ झाले नाहीत. तर मग हे धनुष्य तोडण्याचं सामर्थ्य मानवाच्या ठिकाणी कुठून असणार? श्रीरामानं ते धनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली. त्याप्रमाणे जनक राजानं आणि विश्वामित्रांनी अनुज्ञा दिल्यावर श्रीरामांनी ते धनुष्य हजारो राजे पाहत असता सहज उचललं आणि त्यास प्रत्यंचा लावली. श्रीरामांनी धनुष्य कानापर्यंत ओढले असता मधूनच काडकन मोडले. त्यावेळी वीज कडाडल्याप्रमाणे प्रचंड आवाज झाला. राजा जनक, विश्वामित्र ऋषी आणि श्रीराम लक्ष्मण सोडून सर्वजण मूर्छित होऊन पडले. थोड्या वेळानं सर्वजण शुद्धीवर आल्यावर जनकानं विश्वामित्रांना हात जोडून विनंती केली, प्राणापेक्षाही प्रिय असलेली माझी कन्या श्रीरामाला द्यावयाची आहे. विश्वामित्रांनी संमती दिल्यावर राजा जनकानं अमात्यांना अयोध्येला पाठवून राजा दशरथाला कुटुंबासह येण्याचं आमंत्रण दिलं. राजा दशरथ कुटुंबासह मिथिलेला आले. यावेळी वसिष्ठ ऋषींनी रामाच्या 40 पिढ्यांची माहिती सांगितली, तर राजा जनकानं त्याच्या 23 पिढ्यांची माहिती सांगितली. तदनंतर रामाचा सीतेशी, जनककन्या उर्मिलेचा लक्ष्मणाशी, तर जनक राजाचा भाऊ कुशध्वज याच्या दोन कन्या मांडवी आणि श्रुतकीर्ती यांचा विवाह भरत आणि शत्रुघ्न यांच्याशी झाला. अवर्णनीय असा समारंभ संपन्न झाला. सीता आणि सर्व कन्यांना घेऊन राजा दशरथासह सर्वजण अयोध्येकडे निघाले. इकडे मिथिला नगरीतील सर्व प्रजाजन गाऊ लागले.
आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण झाले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. श्रीरामाने सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण झाले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
मुग्ध जानकी दुरून न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ती सारी. मुग्ध जानकी दुरून न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ती सारी. फुलू लागले फूल हळूहळू गाले लज्जेचे, फुलू लागले फुल हळूहळू गाली लज्जेचे.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. उंचावनिया जरा पापण्या पाहत ती राही, तडिता घाता परी भयंकर नाग तोच होई. उंचावनिया जरा पापण्या पाहत ती राही, तडिता घाता परी भयंकर नाग तोच होई. श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे, श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. झुकले थोडे राम जानकी खाली वरमाला, गगना माझी देवकरानी करीती करताला. झुकले थोडे राम जानकी खाली वरमाला, गगना माझी देवकरानी करीती करताला. त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे, त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. अंश विष्णूचा राम, अंश विष्णूचा राम, धरेची दुहिता ती सीता. गंधर्वाचे सूर लागले जय गीता गाता, गंधर्वाचे सूर लागले जय गीता गाता. आकाशाशी आकाशाशी जडले नाते ऐसे धरणीचे, आकाशाशी नाते जडले ऐसे धरणीचे. स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे.
विवाह समारंभ पार पडल्यानंतर महामुनी विश्वामित्र उत्तर पर्वताकडे निघून गेले. इकडे अयोध्येच्या दिशेने सर्वजण जात असता अचानक अपशकून होऊ लागले. पक्षी चित्कार करू लागले. मोठे मोठे वृक्ष उलथवून टाकणारा वारा सुटला. सूर्य झाकोळला जाऊन अंधकार पसरला. दिशांचे भान कोणाला राहिले नाही. इतक्यात कैलास पर्वताप्रमाणे धिप्पाड, क्षत्रिय नाशक आणि दिसण्यातही भयंकर असा जटाधारी परशुराम तिथे प्रकट झाला. त्यानं खांद्यावर परशु टाकला होता आणि विद्युल्लतेप्रमाणे अत्यंत तेजस्वी धनुष्य हातात घेतले होते. त्याच्या उग्र स्वरूपाकडे सामान्य जनांना पाहणेही शक्य नव्हते. परशुरामानं यापूर्वी 21 वेळा पृथ्वीवरील सर्व क्षत्रिय मारले होते. त्यामुळे सर्वजण चिंतित झाले. राजा दशरथ विनंती करू लागला, माझ्या पुत्रांना अभयदान दे. परंतु जमदग्नी पुत्र परशुराम त्यांच्या विनंतीकडे दुर्लक्ष करून श्रीरामांशी बोलू लागले. विश्वकर्म्यानं मोठ्या प्रयत्नानं बनवलेल्या त्रिपुरासूर नाशक त्र्यंबकाच्या धनुष्याचा तू भंग केला आहेस. हे रामा, हे दुसरं श्रेष्ठ असं वैष्णव धनुष्य आहे. हे सूरश्रेष्ठांनी विष्णूला दिलेलं शत्रुनाशक धनुष्य आहे. या धनुष्याला बाण लावण्यास तू समर्थ झालास म्हणजे मी तुझ्याशी द्वंद्वयुद्ध करीन. त्यानंतर क्रुद्ध झालेल्या श्रीरामानं ते धनुष्य धारण करून त्याला बाण लावला आणि परशुरामाला म्हणाला, हा दिव्य वैष्णव बाण तू ब्राह्मण असल्यामुळं मी तुझ्यावर सोडत नाही, परंतु या बाणानं तुझे तपसामर्थ्यानं निर्माण केलेले अप्रतिम लोक मात्र नाहीसे करतो. त्यानंतर रामाचं खरं रूप ओळखून तेजहीन झालेले परशुराम महेंद्र पर्वतावर निघून गेले. राजा दशरथासह सर्वजण अयोध्येला पोहोचले. सर्व अयोध्या नगरी राजकुमारांच्या स्वागतासाठी सजली होती. सर्व समारंभ पार पडल्यानंतर भरत शत्रुघ्नासह मातुलगृही म्हणजे केकय देशाला गेला. केकय देश हा झेलम आणि चिनाब या दोन नद्यांच्या मधला प्रदेश. इकडं रामाला राज्याभिषेक करण्याचं राजा दशरथानं ठरवलं. वसिष्ठ महर्षींनी सर्व तयारी सुरू केली. अयोध्या नगरीत सर्व लोकांना आनंद झाला. ही वार्ता कैकईची दासी मंथरा हिला समजली.
तिनं कैकेयीचे कान भरले. भरत इथे नसताना रामाला राज्याभिषेक करण्याचं हे कटकारस्थान आहे असं बिंबवलं. कैकेयीची समजूत पटली आणि ती तिच्या म्हणण्याप्रमाणे करण्यास तयार झाली. पूर्वी रणसंग्रामात कैकेयीनं दशरथ राजाला मदत करून त्याचे प्राण वाचवले असल्यामुळं दशरथानं कैकेयीला 2 वर दिलेले होते. ते मागण्याची हीच योग्य वेळ आहे असं समजून एका वरानं रामाला 14 वर्षे वनवास आणि दुसऱ्या वरानं भरताला राज्याभिषेक असे वर मागितले. राजा दशरथाला अतीव दुःख झालं. त्यांनी कैकेयीची अनेक प्रकारे समजूत घातली, निर्भत्सना केली, परंतु कैकेयीने ऐकलं नाही आणि म्हणाली,
मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. भरता लागी द्या सिंहासन, रामाला वनवास, मोडू नका वचनास. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळाहून परत बोलवा अन माझ्या भरतास, मोडू नका वचनास. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षिली आपुली वचने. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षिली आपुली वचने. आज मागते वरते दोन्ही, साधून या समयास, मोडू नका वचनास. एक वराने द्या मज आंदण, भरता लागी हे सिंहासन. एक वराने मज द्या आंदण, भरतासाठी हे सिंहासन. तुझ्या वराने 14 वर्षे रामाला वनवास, मोडू नका वचनास.
व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. वरला भाविन मी न घ्यायची शेवटचाही श्वास, शेवटचाही श्वास.
कैकईच्या कठोर दटावणीनं राजा दशरथाची अवस्था मोठी केविलवाणी झाली. राजा किंग कर्तव्य मूढ स्थितीत बसून राहिला. मग कैकईनंच रामाला बोलावणं पाठवलं. राम महालात आल्यावर कैकईनं स्वतःच सर्व प्रसंग श्रीरामांना निवेदन केला आणि अंती म्हणाली, तुला प्रत्यक्ष सांगण्याचा त्यांना धीर होत नाही, पण राज्य भरताला मिळावे आणि तू 14 वर्षे वनवासाला जावे अशी त्यांची इच्छा आहे. यावरही राजा दशरथ काहीच बोलले नाहीत. राजाचं मौन हीच अनुमती जाणून श्रीराम वनवासाला जायला तयार झाले. महर्षी वसिष्ठांसह सर्वांनी कैकईची मनधरणी केली, पण कैकई बदली नाही. श्रीराम कौसल्येची परवानगी घेण्यासाठी गेले. कौसल्येने आक्रोश केला, परंतु श्रीरामांचा निश्चय बदलला नाही. इतका वेळ शांतपणे सर्व पाहत असलेला लक्ष्मण मात्र क्रोधित होऊन म्हणाला,
रामाविन राज्यपदी कोण बैसतो, रामाविन राज्यपदी कोण बैसतो. घेऊन या खड्ग करी मीच पाहतो, घेऊन या खड्ग करी मीच पाहतो. रामाविन कोण बैसतो, रामाविन कोण बैसतो. श्रीरामा तू समर्था मोहजाळ फससी व्यर्थ, श्रीरामा तू समर्था मोहजाळ फससी व्यर्थ. पाप्याचे पाप तुला उघड सांगतो, पाप्याचे पाप तुला उघड सांगतो. रामाविन राज्यपदी कोण बैसतो, रामाविन राज्यपदी कोण बैसतो. येईल त्या करीन सजा बंधू नच दास तुझा, येईल त्या करीन सजा बंधू नच दास तुझा. मातुश्री कौसल्ये शपथ सांगतो, मातुश्री कौसल्ये शपथ सांगतो. रामाविन राज्यपदी कोण बैसतो, रामाविन राज्यपदी कोण बैसतो, घेऊन या खड्ग करी मीच पाहतो, घेऊन या खड्ग करी मीच पाहतो. रामा विन राज्यपदी कोण बैसतो, रामा विन राज्यपदी कोण बैसतो.
त्यानंतर श्रीरामांनी लक्ष्मणाची समजूत काढली. सीतेला तू कौशल्याच्या सेवेसाठी इथेच राहा असं सांगितलं, परंतु सीतेनं ऐकलं नाही. सीतेला वनवास घडेल असं तिचं लहानपणीच भविष्य सांगितलं होतं असं तिने सांगितलं. यावरून त्या काळी देखील फलज्योतिष प्रचारात होते आणि त्यावर लोकांचा विश्वास होता असं दिसतंय. सीता श्रीरामाला म्हणते, जेथे तुम्ही तेथे मी.
निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. ज्या मार्गी हे चरण चालती, त्या मार्गी मी त्यांच्या पुढती. वनवासाची मला न भीती, संगे आपण भाग्यविधाता. जेथे राघव तेथे सीता. तोडा आपण मी न तोडिते, शतजन्मांचे आपुले नाते. वनवासासी मी येते, जाया पतिका दोन मानिता. जाया पतिका दोन मानिता. जेथे राघव तेथे सीता. पतीच छाया पतीच भूषण, पती चरणांचे अखंड पूजन, हे आर्यांचे नारी जीवन, अंतराय का त्यात आणिता, अंतराय का त्यात आणिता. जेथे राघव तेथे सीता, निरोप कसला माझा घेता, निरोप कसला माझा घेता. जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
श्रीराम, लक्ष्मण आणि जानकी वनवासाला निघाले. तिघांनीही राजवेश टाकून वल्कल धारण केली. कौसल्या, सुमित्रा, सर्व प्रजाजन दुःखी झाले. श्रीराम, लक्ष्मण, सीता रथातून वनापर्यंत जायला निघाले. मंत्री सुमंत रथावर बसला. रथ चालू लागला. सर्वत्र शोकमय वातावरण झालं. Aayodya भकास भासू लागली. अयोध्येतील सर्व प्रजाजन त्या रथामागून चालू लागले. ते सुमंताला विनंती करू लागले.
राम चालले तो तर सत्पथ, राम चालले तो तर सत्पथ, थांब सुमंता थांबविरे रथ, थांब सुमंता थांबविरे रथ, थांबविरे रथ, थांबविरे रथ.
थांबा रामा थांब जानकी, चरण धूळ द्या धरू मस्तकी. काय घडे आज कल्पित, आज कल्पित, आज कल्पित.
थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब वीरे रथ, थांब वीरे रथ.
पिता ही मूर्छित मूर्छित माता, सोडून रामा कोठे जाता, कोठे जाता. सवे ज्ञातरी नगर निराश्रित, नगर निराश्रित, नगर निराश्रित.
थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब वीरे रथ, थांब वीरे रथ.
ये अश्रूंचा पट डोळ्यावर, ये अश्रूंचा पट डोळ्यावर, कोठे रथ तो कोठे रघुवर. गळ्यात रुदली वाणी कंपित, वाणी कंपित, वाणी कंपित.
थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब वीरे रथ, थांब वीरे रथ.